नमस्कार, रामराम मंडळी, कशा तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता आपल्याला बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि आपल्याला काहीतरी झणझणीत मस्त खायची इच्छा होते. तर बघा, आपल्याला तर पावसाळ्याची वाट बघायची सुद्धा गरज नाही, उन्हाळ्यातच पाऊस पडत आहे. आणि त्याच्यासाठी बघा, मस्त असं इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि याचं सूप बनवणार आहे. छोटासाच ब्लॉग आहे, स्किप न करता बघा. तर बघा, इथं हळद, अद्रक, लसणाची पेस्ट आणि मीठ हे लावून मस्त असं मटण आपण मॅग्नेट करायला ठेवणार आहोत 15 ते 20 मिनटं. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता व्यवस्थित असं. तोपर्यंत आपण इकडे मटणासाठी मसाला वाटण तयार करून घेऊया. खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे डाळगा घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे. आता डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तर चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आता याचं ना असं आपण मीठ घालून वाटण करून घेणार आहोत मस्त असं. याच्यामध्ये जिरे वगैरे सुद्धा ॲड करू शकता, बघा शकता तुम्ही असं मस्त असं वाटण. ह्याला असा जास्त मसाला टाकायची गरज नाही आहे. आता हे कुकरमध्ये न करता टोपामध्ये करते, त्याचं कारण म्हणजे टोपामध्ये शिजलेलं मटण आहे ना खूप छान लागतं. कुकरमध्ये पटकन होतं, पण जरसंच टोपामध्ये हळूहळू मटण शिजताना त्याचा रस अगदी व्यवस्थित उतरतो. जरसं सूप बनवतो त्याच्यामुळे आम्ही टोपामध्ये बनवणार आहे. तर आपण कांदा घेतलेला आहे एकदम बारीक चिरलेला आणि तो थोडासा परतल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण याच्यामध्ये टाकलेलं आहे. बघू शकता, आता हे मॅग्नेट केलेलं मटण याच्यामध्ये घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता याच्यामध्ये ताट झाकून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे आणि वरून सुद्धा पाणी टाकायचं आहे, म्हणजे की खातून आपलं मटण खाली तळाला लागणार नाही आहे. 2 ते 3 मिनिट बघा असं तुम्ही मस्त असं मटणाला पाणी सुटलेलं आहे. आपण जे मीठ घातलेलं असतं ना त्याच्यामुळे, तर वरचंसुद्धा ताटातलं पाणी आपलं गरम झालेलं असतं, ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता, आता पाणी कधीही टाकताना मटण असू द्या किंवा कोणतीही भाजी असू द्या, पाणी गरमच घाला, जेणेकरून नाहीतरी आपल्याला मग एकदम गार पाणी घातल्यानंतर ते व्यवस्थित आपलं कोणतीही भाजी आपल्याला चवीला सुंदर लागत नाही आहे खाताना. तर असं व्यवस्थित 2 ते 3 वेळा पाणी टाकून आपल्याला मटण व्यवस्थित करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. असं मटण शिजल्याने आहे ना वेळ लागतो, पण छान आणि चवीला जास्त भन्नाट असं लागतं. तर हे अळणी ह्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ह्याचा कलरसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे, व्यवस्थित असं आपलं मटण शिजलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की मटण वरून थोडीशी कोथिंबीर घातली तरी हरकत नाही आहे, नाही घातली तरी चालेल. बघा, ह्याच्यावरून ह्या पिसावरून तुम्हाला कळतं की आपलं मटण शिजलेलं आहे. तर हा ब्लॉग सूपचा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. असाच ब्लॉगसाठी चॅनलला परत सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.